हाय प्रथा.
हाय.
काय करते तू?
मी पप्पासाठी पंच बनवते.
काय बनवते?
पंच.
प्रॉन्स.
पंच.
कुठे बसली आहे तू?
मी इकडे बसली आहे.
किचनवर बसली आहे?
हा.
अरे वा, कोण बनवणार आहे प्रॉन्स?
मी.
कोणासाठी?
पप्पूसाठी.
आणि माझ्यासाठी? खाली नाही ठेवायचं ते, असं डोक्याला नको लाव. खाली नाही ठेवायचं. चला बनवूया. तू पण खाणार आहेस?
नाही.
तू नाही खाणार आहे?
मी खाणार खाणार.
चला बनवूया.
हा, बनवूया. माझी मम्मा मला खूप आवडते. लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, सरप्राईज करा. आणि गाथा दीदी कुठे आहे तुझी?
माझी गाथा दीदी तिच्याकडे आहे.
घरी आहे.
बाय बाय गाथा दीदी.
आणि गाथा दीदी कधी येते इकडे?
संडेला येते फक्त.
संडेला येते. का संडेला येते गाथा दीदी?
आणि तिच्या दुपारपासून स्कूल असतं ना म्हणून.
हो, आणि तुझं स्कूल कधी असतं?
संडेला.
संडेला सुट्टी असते, हॉलिडे असतो ना संडेला.
हॉलिडे असतो. आता मी शिजवणार आहे.
तू नाही शिजवायचं, हात नाही लावायचं लहान मुलांना.
मम्मा, पप्पा सांगायचं ना शिजवतो ते.
हा, मग पप्पाला तेच सांगायचं आहे की प्रथाने बनवलंय म्हणून.
मी काय बनवलंय?
हा.
मी तेल टाकणार.
नाही बच्चा, तू अजून छोटा आहे ना.
बाबा, मी ते टाकणार.
हे काय आहे? काय आहे हे? प्रॉन्स आहेत. No, no, don't touch.
Mamma, थोडं आपण घेऊया, थोडा पप्पाला घेऊया.
काय घेऊया?
हे.
हे आपण खाऊया.
थोडं.
आता आपण जेवून घेऊया ना.
जेवून घेऊया, मग हे थोडं आणि मग हे पप्पाला सांगायचं.
ओके.
Bye bye. Share करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि लाईक करा.
लाईक करा.
आणि
शेअर करा.
शेअर करा. प्रथा, कुठे आहे? हे बघ, तुझ्यासाठी मी आणलं जेवण म्हणून. काय खाते प्रथा? काय खाणार आहे?
मम्मा.
कसं झालंय?
मस्त.
छान झालंय. प्रॉन्स, राईस आणि डाळ. तू खाते की मम्मा भरू दे?
मम्मा, मला फक्त कांदा काढून दे.
कांदा काढून देते, पण तू खाते की मी भरवू? हा, तू खाते? थांब, मी काढून देते.
मी काढते मम्मा.
काढते. बिग गर्ल झाली आहे ना तू आता? प्रॉन्स खाऊन सांग मला कशी झाली आहे.
मस्त.
खा तरी आधी.
खाते येते ना.
पुढे ये पप्पा.
वाव.
प्रथाने बनवलंय तुझ्यासाठी.
तू स्वतः काय आहे?
अरे, तिला प्रॉन्स बोलता येत नाही. पप्पाला सांग, खाऊन सांग कशी टेस्ट आहे.
खाऊन बघ.
एक उचल ना.
तू बनवलं भाऊ?
एक उचलून खा ना.
वाव, मस्तच झालं रे.
पप्पा, thank you बोल प्रथाला.
Thank you बच्चा.
Thank you बोलल्यावर काय बोलायचं प्रथा? Welcome.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला?
आणि आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.